लहानपणी मुलीनं तिच्या वडिलांच्या छत्राखाली असावं. लग्नानंतर पतीच्या, पतीचं निधन झाल्यानंतर तिनं तिच्या मुलांच्या कृपेवर राहावं. पण कोणत्याही परिस्थितीत महिलेनं स्वतंत्र असू नये. मनुस्मृतीच्या 5व्या अध्यायात अशा अर्थाचा 148वा श्लोक आहे. महिलांच्या बाबतीत manusmriti काय सांगते हे या श्लोकावरून स्पष्ट होतं. फक्त याच नव्हे तर दलित किंवा महिलांबाबत असे अनेक श्लोक मनुस्मृतीमध्ये आहेत, ज्यावर वेळोवेळी हरकत घेण्यात आली. याआधी संत तुकाराम आणि ज्ञानेश्वर या संतांपेक्षाही मनुश्रेष्ठ असल्याचं वक्तव्य संभाजी भिडे यांनी केलं होतं. manusmriti हा ग्रंथ गेल्या कित्येक वर्षापासून वादाच्या केंद्रस्थानी राहिला आहे. अधूनमधून हे वाद उफाळून येत असतात. पण manusmriti वादग्रस्त का आहे याविषयी जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, या मनुस्मृतीमध्ये नेमकं असं काय आहे? तर स्मृती म्हणजे धर्मशास्त्र. मनूने लिहिलेलं धर्मशास्त्र म्हणजेच manusmriti. मनुस्मृतीमध्ये एकूण 12 अध्याय आहेत आणि त्यांची श्लोकसंख्या 2684 आहे. काही प्रतींमध्ये श्लोकांची संख्या 2694 आहे. इसवी सनाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या शतकापासून या ग्रंथाच्या निर्मितीला सुरुवात झाली. पहिल्या अध्यायात ग्रंथारंभ, सृष्टीची निर्मिती, 4 युगे, 4 वर्ण, त्यांची कामे, ब्राह्मणांचे मोठेपण हे विषय आले आहेत. दुसऱ्या अध्यायात ब्रह्मचर्य, गुरुसेवा इत्यादी संस्कारांची माहिती देण्यात आली आहे. तिसऱ्या अध्यायात विवाह प्रकार, विवाह विधी आणि श्राद्धांची माहिती आहे. चौथ्या अध्यायात गृहस्थ धर्म, भक्ष्याभक्ष्य, 21 प्रकारचे नरक इत्यादी माहिती आहे. पाचव्या अध्यायात स्त्रीधर्म, शुद्धाशुद्ध इत्यादी माहिती पुन्हा देण्यात आली आहे. सहाव्या अध्यायात संन्यास आश्रम, सातव्या अध्यायात राजधर्म, आठव्या अध्यायात व्यवहार, साक्ष, गुन्हे, न्यायदान ही माहिती आहे. नवव्या अध्यायात वारसा हक्क, दहाव्या अध्यायात वर्णसंस्कार, 11व्या अध्यायात पाप म्हणजे काय हे सांगण्यात आलं आहे. 12व्या अध्यायात 3 गुण, वेद, वेद प्रशंसा हे विषय आहेत. हे या ग्रंथाचं साधारण स्वरूप आहे. मित्रांनो, manusmriti ग्रंथात हक्क, गुन्हे, साक्ष, न्यायदानाची माहिती आहे. त्यामुळे आजच्या काळातील IPC किंवा CRPC प्रमाणे याची रचना आहे असं वाटतं, पण त्याचं स्वरूप तसं नाही. इंग्रज येण्यापूर्वी देशात या ग्रंथाचा वापर कायद्याचा ग्रंथ म्हणून होत नव्हता. इंग्रज जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांना वाटलं, ज्याप्रमाणे मुस्लिमांचा शरिया ग्रंथ आहे त्याप्रमाणे हा हिंदूंचा दिवाणी कायद्यासंदर्भातला प्रमाण ग्रंथ आहे. त्यांनी या ग्रंथाच्या आधारे खटले चालवण्यास सुरुवात केली. इतकंच नाही तर काशीच्या ब्राह्मणांना असं सांगितलं की manusmriti हा ग्रंथ हिंदूंचा मूळ ग्रंथ आहे असा प्रचार करावा. त्या आधारावर देशात हा समज रूढ झाला की manusmriti हा हिंदूंचा मूळ धर्मग्रंथ आहे. ज्या काळात बौद्ध संघाचं वर्चस्व वाढलं आणि ब्राह्मणांचं वर्चस्व कमी झालं त्या काळात आपलं वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी ब्राह्मणांनी या ग्रंथाची रचना केली आणि ब्राह्मणांनी हा ग्रंथ सर्वात श्रेष्ठ आहे हा समज रूढ केला.
या ग्रंथाच्या आधारे ब्राह्मण हे सांगू लागले की समाजात वावरताना ब्राह्मणांसाठी एक नियम आहेत आणि इतरांसाठी वेगळे. एकाच कृत्यासाठी ब्राह्मणांना किरकोळ दंड तर इतरांना त्यांच्या वर्णाप्रमाणे शिक्षा ठोठावली जाई. ब्राह्मणांशी वाईट वागणाऱ्यांचे वाईट होईल असं सांगण्यात येत असे. कोणत्याही परिस्थितीत ब्राह्मणांचा आदर राखायला हवा अशी शिकवण या ग्रंथात दिली आहे. पुरुषांच्या कल्याणातच स्त्रीचं कल्याण आहे. तिला धार्मिक अधिकार नाहीत. पतीच्या सेवेतूनच तिला स्वर्गप्राप्ती होऊ शकते हे त्यात लिहिलं आहे. मनुस्मृतीने शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नाकारला होता. तसंच शिक्षण हे मौखिक परंपरेवर अवलंबून होतं. त्यामुळे मनुस्मृतीत नेमकं काय आहे याची माहिती थोड्याफार ब्राह्मणांव्यतिरिक्त कुणाला नव्हती. इंग्रजांच्या काळात कायद्यामुळे या ग्रंथाला महत्त्व प्राप्त झालं. विल्यम जोन्स यांनी मनुस्मृतीचं भाषांतर इंग्रजीत केलं. इतर लोकांपर्यंत याची माहिती पोहोचवली. तर मित्रांनो, पहिल्यांदा मनुस्मृतीला आव्हान महात्मा ज्योती फुले यांनी दिलं. शेतमजूर, अल्पभूधारक आणि समाजातील दीनदलितांची स्थिती पाहून त्यांनी शेठ आणि भट यांच्यावर टीका केली. मनुस्मृतीवर देखील त्यांनी टीका केली. 25 डिसेंबर 1927 रोजी तत्कालीन कुलाबा आणि आताच्या रायगड जिल्ह्यातल्या महाडमध्ये मनुस्मृतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दहन केलं. मनूने चातुर्वर्ण्याचा पुरस्कार केला होता. चातुर्वर्ण्याचं पावित्र्य राखावं अशी शिकवण मनूने दिली होती. त्यातूनच जाती व्यवस्थेला प्रोत्साहन मिळालं. मनूने जाती व्यवस्था निर्माण केली असं म्हणता जरी येत नसलं तरी त्याची बीजं मनूने पेरली आहेत असं डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या फिलॉसॉफी ऑफ हिंदुइझम या ग्रंथात लिहिलं आहे. त्यांच्या हू वेअर the Shudras आणि अनहायलेशन ऑफ कास्ट या पुस्तकात देखील त्यांनी मनुस्मृतीला त्यांचा का विरोध आहे ही भूमिका स्पष्ट केली आहे. महिला आणि दलितांचा सामान्य जीवन जगण्याचा हक्क नाकारणं आणि ब्राह्मण्य वर्चस्ववादाची भूमिका यातून समाजात अनेक जातींची निर्मिती झाली. या जातींचं स्वरूप हे एखाद्या बहुमजली इमारतीसारखं आहे, ज्या इमारतीला एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी पायऱ्याच नाहीत असं ते करत. चातुर्वर्ण्य निर्माण करून मनूने श्रमाचं विभाजन नाही तर श्रमिकांचं विभाजन केलं असं डॉक्टर आंबेडकर म्हणत. डॉक्टर आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केल्यानंतर मनुस्मृतीचं देशभरात ठिकठिकाणी दहन होऊ लागलं. त्या निमित्तानं वृत्तपत्रातून मनुस्मृतीबाबत चर्चा होऊ लागली. मनुस्मृतीचा देशावर असलेला प्रभाव, त्यामुळे समाजावर झालेले परिणाम याची चर्चा होऊ लागली. स्वातंत्र्यानंतर देखीलही या गोष्टी सुरूच राहिल्या. 70च्या दशकात कांशीराम यांनी बामसेफची स्थापना केली. तेव्हा त्यांनी मनुवादी आणि मूलनिवासी अशी समाजाची रचना असल्याचं प्रतिपादन केलं. JNUचे प्राध्यापक विवेक कुमार सांगतात की कांशीराम म्हणत की मनुस्मृतीच्या आधारावर वर्ग निर्माण करून असमान सामाजिक व्यवस्था निर्माण करण्यात आली. त्यामुळे हा समाज 6000 जातींमध्ये विभागला गेला. मनुस्मृतीचं समर्थन करणाऱ्यांच्या संख्या कमी नाहीत.
मनुस्मृतीचं समर्थन करणारे ती कोणत्या आधारावर करतात याचं विश्लेषण इतिहासकार नरहर कुरुंदकर यांनी केलं आहे. पहिला आधार असा आहे की मनुस्मृतीचे समर्थक म्हणतात की हे जग ब्रह्मदेवानं निर्माण केलं आणि या जगाचा कायदा देखील प्रजापती, मनु, भृगु या परंपरेतून आला आहे, त्यामुळे तो मान्य करावा असं म्हणणाऱ्यांचा एक गट आहे. दुसरं असं समर्थन आहे की स्मृती या वेदावर आधारित असतात आणि manusmriti वेदसंगत असल्यामुळे manusmriti वंदनीय आहे. पीठाचे शंकराचार्य, मठाधीश हे लोक याच आधारे मनुस्मृतीचं समर्थन करतात असा दुसरा गट आहे. तिसरा गट आधुनिक समर्थकांचा आहे. आधुनिक शिक्षण घेतलेले हे लोक म्हणतात की किरकोळ बाबी वगळल्या तर मनूची भूमिकाही समाज कल्याणकारी होती. मित्रांनो, संभाजी भिडे यांनी मनु हा संत तुकाराम आणि ज्ञानेश्वरांपेक्षा श्रेष्ठ होता असं म्हटलं. त्यावेळी केलेल्या भाषणात भिडे म्हणाले, मनूने विश्वकल्याणासाठी हा ग्रंथ लिहिला होता. मनु हा महान कायदेपंडित होता, म्हणून त्याचा पुतळा राजस्थान हायकोर्टाबाहेर लावण्यात आल्याचं वारंवार सांगितलं जातं. हा पुतळा जयपूरच्या बार असोसिएशननं उभारला आहे. त्यावेळी बार असोसिएशनमध्ये बहुतांश वकील हे उच्चवर्णीय होते. त्यांनी या पुतळ्यासाठी हट्ट धरला. पहिल्यांदा कायदा लिहिणारा मनु आहे असं सांगून हा पुतळा उभा केला. सनातन संस्था देखील मनुस्मृतीचं समर्थन करते. manusmriti जाळावी की अभ्यासावी या ग्रंथाची निर्मिती सनातन संस्थेनं केली आहे. मनुस्मृतीतील मार्गदर्शनानुसार राज्यव्यवस्था अस्तित्वात होती असा दावा सनातननं केला आहे. नित्शे या जर्मन तत्ववेत्यावर मनुस्मृतीचा विलक्षण प्रभाव होता असं देखील सनातननं म्हटलं आहे. मनुस्मृतीमध्ये जातीयवादाचा उल्लेख नसल्याचं देखील सनातन म्हणतं. आधुनिक विद्येनं आधुनिक मन या मंडळींच्या ठिकाणी निर्माण झाले नाही. मन तेच सनातनी आणि परंपराप्रिय राहिले. उलट आधुनिक विद्येनं परंपरा समर्थनाचे नवे युक्तिवाद मात्र उपलब्ध झाले. याच गटाविषयी डॉक्टर आंबेडकरांच्या मनात संताप आणि तुच्छता होती. परंपरावादी मन बदलण्यात शिक्षण तर अयशस्वी झालेच, या गटाच्या हाती आधुनिक ज्ञान एक साधन म्हणून उपलब्ध झालं असं बाबासाहेबांना वाटे. आंबेडकरांनी हा गट जातीय हितसंबंधांचा रक्षक आणि दांभिक वाटे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.